Palghar जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातल्या धानिवरी येथे केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. पंचायत समिती डहाणू आणि शिक्षण विभाग जिल्हा परिषद पालघर आयोजित ही क्रीडा स्पर्धा असून चारोटी केंद्र अंतर्गत येणाऱ्या 21 शाळेच्या 2000हून अधिक विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभाग घेतला होता. ही स्पर्धा धानिवरी येथील जिल्हा परिषद शाळेच्या परिसरातील असलेल्या मैदानावर आयोजित करण्यात आली होती.
या चालू शैक्षणिक वर्षामध्ये या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा आपण या धानिवरी शाळेच्या आवारामध्ये आयोजित केलेल्या आहेत आणि या चारोटी केंद्रामध्ये एकूण 21 शाळा आहेत, पैकी 20 शाळांनी सहभाग नोंदवलेला आहे. साधारणतः 2200 ते 2300 मुलं या ठिकाणी स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. या सर्व मुलांचे कबड्डी मुला मुलींचा, खो खो मुला मुलींचा, लंगडी मुला मुलींचा आणि वैयक्तिक जे आहेत रिले 100 मीटर धावणे, 50 मीटर धावणे अशा या विविध स्पर्धांचं आयोजन केले आहे. आणि या ठिकाणी सर्व स्पर्धक आहेत, त्या स्पर्धकांचा, सर्व शिक्षक वृंदांचा, सर्व ग्रामस्थांचा चांगला सहभाग, चांगला प्रतिसाद लाभत आहे.
त्यानंतर भराड आणि देऊर खडकीपाडा, भराड आणि देऊर खडकीपाडा हा सामना लंगडीचं चालू करायचा आहे. भराड आणि देऊर खडकीपाडा.